उत्तर मध्य मुंबई मतदारसंघ लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना हा मतदारसंघ चर्चेत आलाय. कारण या जागेसाठी महाविकास आघाडी आणि महायुती दोन्ही बाजूने उमेदवार फायनल काही होत नव्हता. दावे प्रतिदावे दोन्ही बाजूच्या मित्रपक्षांमध्ये सुरू होते. शेवटी महाविकास आघाडीनं या जागेसाठी वर्षा गायकवाडांना संधी दिली, तर महायुतीनं उज्ज्वल निकम यांना. भाजपने उज्ज्वल निकम यांना उमेदवारी देत पूनम महाजन यांचा डावलल्याचा आरोप करण्यात आला. ज्या प्रमोद महाजनांनी भाजपला महाराष्ट्रामध्ये मोठं केलं त्यांच्याच लेकीला तिकीट नाकारल्यानं विरोधकांनी भाजपला सुनावलं. तर तिकडे महाजनांचे समर्थक गटही नाराज झाला. पण उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिल्याचा सर्वाधिक आनंद हा भाजपचे मुंबई प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार यांना झाल्याचं बोललं जातं. आणि एवढंच नाही तर राजकीय वर्तुळात अशीही चर्चा सुरू आहे की जे सुधीर मुनगंटीवारांना जमलं नाही, पण आशिष शेलारांनी उत्तर मध्य मुंबईत निकमांना उतरवून ते करून दाखवलं. एकंदरीतच हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया ते व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर जसं की याआधी सांगितलं की जिथे एकीकडे संपूर्ण राज्यामध्ये लोकसभेचे उमेदवार जाहीर झाले, प्रचाराचा नारळ फुटला, प्रचार सभा रॅल्या सुरू झाल्या, दोन टप्प्यामध्ये मतदानही झालं, पण उत्तर मध्य मुंबईच्या जागेचा तिढा काही सुटण्याचं नाव घेत नव्हता. महाविकास आघाडीची परिस्थिती सांगायची झालं तर उत्तर मध्य मुंबईच्या जागेवर ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यामध्ये दावे प्रतिदावे सुरू होते. शिवसेना म्हणजेच ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे मातोश्री निवासस्थान आणि त्यांचे मतदार या मतदारसंघामध्ये असल्यामुळे त्याला विशेष महत्त्व होतं. पण आधीच मुंबईतील सहापैकी चार जागा या ठाकरेंच्या खात्यामध्ये आधीच होत्या. त्यामुळे मुंबईत दोन तरी जागा आपल्याला वाटायला हव्यात म्हणून काँग्रेस आग्रही होतं. कारण काँग्रेसचे खासदार सुनील दत्त आणि नंतर त्यांच्या कन्या प्रिया दत्त यांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलेलं आहे. शेवटी सांगलीच्या बदल्यामध्ये उत्तर मध्य मुंबई काँग्रेसच्या वाट्याला आली. पण काँग्रेसकडून या जागेवरती तगडा असा उमेदवार नव्हता. त्यात दक्षिण मुंबईच्या जागेवरती वर्षा गायकवाड माघार घ्यायला काही तयार नव्हत्या. वर्षा गायकवाडांनी आपली नाराजी राज्यापासून केंद्रापर्यंत बोलून दाखवली. शेवटी दक्षिणच्या जागेवरही काँग्रेसला कॉम्प्रोमाइज करावं लागलं आणि वर्षा गायकवाडांना दक्षिणऐवजी उत्तर मध्य मुंबईची जागा देण्यात आली. आता उत्तर मध्य मुंबईमध्ये देखील काँग्रेसचे जे आमदार आहेत, माजी आमदार आहेत नसीम खान यांना इथून निवडण्याचे इच्छुक होते, परंतु तिथेही यांना डावलण्यात आलं आणि त्यांची देखील नाराजी दूर करण्यामध्ये काँग्रेसला कितपत यश आलं हे अद्यापही स्पष्ट नाही. आता मुद्दा होता तो महायुतीचा. सध्या ही जागा तशी महायुतीकडेच आहेत. भाजपच्या पूनम महाजन दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला सलग दोन वेळा खासदार म्हणून निवडून आल्या. काँग्रेसचा गड मानला जाणारा हा मतदारसंघ दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत भाजपने खेचून आणला. प्रमोद महाजनांच्या कन्या पूनम महाजन सलग दोन वेळा इथून चांगल्या फरकानं निवडून आल्या. मात्र महाजनांच्या खासदारकीच्या हॅट्रिकला भाजपकडूनच अंतर्गत विरोध सुरू झाला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीआधी भाजपने जे सर्वे केले त्यामध्ये पूनम महाजन यांच्यासाठी हा मतदारसंघ पोषक नसल्याचं आढळून आलं होतं. त्यामुळे येथील उमेदवार बदलण्याच्या हालचाली सुरू झाल्या.
पूनम महाजनांना कोणत्याही परिस्थितीमध्ये उमेदवारी मिळणार नाही असं भाजपच्या गोटातून ठामपणे सांगण्यात येत होतं. त्यामुळे या जागेसाठी भाजप नव्या चेहऱ्यासाठी चाचपणी करत होतं. महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनता पक्षाकडून एक एक मतदारसंघाची व्यूहरचना केली जात असताना मुंबईतील उत्तर मध्य मुंबई मतदारसंघ प्रतिष्ठेचा बनला होता. भाजपच्या उमेदवार शोध मोहिमेमध्ये सगळ्यात पहिलं नाव आलं ते म्हणजे अभिनेत्री माधुरी दीक्षितचं. काही महिन्यांपूर्वीच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी माधुरी दीक्षितची भेट घेतली होती. त्यानंतर माधुरीच्या उमेदवारीची चर्चा सुरू झाली होती. परंतु माधुरी दीक्षित यांनी निवडणूक लढवण्यामध्ये नकार दिल्यानंतर भाजपच्या गोटातून अभिनेता अक्षय कुमार याचंही नाव चर्चेत आलं होतं. सेलिब्रिटीच्या नावाच्या माध्यमातून चर्चा सुरू असतानाच राजकीय नेत्यांची नावंही या ठिकाणी चर्चेत येत होती. आमदार पराग आळवणी आणि अमित साटम यांचंही नाव याच्यामध्ये आलं होतं. यासोबतच या जागेवरून आशिष शेलार यांनी निवडणूक लढवावी अशी चर्चा देखील दिल्ली दरबारी सुरू होती. आशिष शेलार यांच्यासारखा तगडा उमेदवार भाजपकडून रिंगणात उतरवला तर जागा मिळण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत होती. कारण मुंबई भाजपला त्यांनी दिलेले नेतृत्व, संघटनेवरील प्रभाव, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याशी थेट भिडण्याची त्यांची क्षमता अशा अनेक बाबींमुळे तेच या मतदारसंघामध्ये सर्वात प्रबळ उमेदवार ठरतील असं बोललं जात होतं. पण लोकसभेची उमेदवारी मिळू नये यासाठी शेलारांचे आटोकाट प्रयत्न सुरू होते. कारण आशिष शेलारांना अद्याप तरी दिल्लीमध्ये जायचं नव्हतं, कारण त्यांना दिल्लीपेक्षा राज्यातील राजकारणामध्ये जास्त रस होता. परंतु पक्षानं आदेश दिल्यास ती मान्य करण्याची त्यांची भूमिका होती. दरम्यानच्या काळात उज्ज्वल निकम यांचं नाव चर्चेत आलं. आता भाजपच्या गोटात खरोखर त्यांच्या नावाची चर्चा होती की केवळ माध्यमांमधून चर्चा होती याचा अंदाज अनेकांना येत नव्हता. त्यामुळे उमेदवाराची माळ आशिष शेलार यांच्या गळ्यातच पडण्याची शक्यता व्यक्त होत होती. पण शेवटी उज्ज्वल निकम यांची उमेदवारी जाहीर झाली आणि आशिष शेलार यांनी डाव जिंकल्याची चर्चा रंगू लागली. असंच काहीसं सुधीर मुनगंटीवारांसोबतही होतं, पण मुनगंटीवारांना केंद्राचा आदेश मानावा लागला. त्यामुळे जे सुधीर मुनगंटीवार यांना जमलं नाही ते शेलारांनी करून दाखवल्यामुळे उत्तर मध्य मुंबईचा डाव शेलारांनी जिंकल्याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. कारण चंद्रपूर मतदारसंघातून सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा अजिबात नव्हती. उमेदवारी मिळू नयेसाठी आपण प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी बऱ्याचदा माध्यमांसमोर बोलून दाखवलं, परंतु उमेदवाराची माळ त्यांच्याच गळ्यात पडली. म्हणूनच जे मुनगंटीवार यांना जमलं नाही ते आशिष शेलार यांनी करून दाखवल्याचं बोललं जातं. आता आशिष शेलारांचे नाव लोकसभेत मागं पडण्यामागेही अनेक महत्त्वाची कारणं आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई महानगरपालिका. मुंबई महानगरपालिकेवर ठाकरेंची सत्ता गेल्या कित्येक वर्षांपासून आहे आणि मुंबई महानगरपालिकेवर भाजपची असलेली नजर कोणापासून लपून राहिलेली नाही. भाजपला मुंबई महानगरपालिकेची सत्ता त्यांच्याकडून काढून घ्यायची आणि ते आव्हान फक्त आशिष शेलार हेच पेलू शकतात याची जाणीव असल्यामुळे मध्यंतरीच्या काळात त्यांना पुन्हा एकदा मुंबई भाजपच्या अध्यक्षपदी आणलं होतं. आणि शेलारांना जर लोकसभेला उतरवायचं असलं तर महानगरपालिका निवडणुकीत भाजपला अडचणी आल्या असत्या. शिवाय महानगरपालिकेच्या भाजपच्या इच्छुकांमध्येही शेलारांच्या लोकसभेच्या चर्चेने अस्वस्थता होती. त्यामुळेच निकम यांच्या नावाची चर्चा सुरू झाली, किती करण्यात आली हे सांगणं कठीण आहे, कारण उज्ज्वल निकम हे मूळचे जळगावचे, ते सरकारी वकील आहेत, त्यामुळे राजकारणाशी त्यांचा फारसा संबंध नाही, त्यांचं कुठलं राजकीय बॅकग्राऊंड देखील त्यांच्या मागे नाही. त्यात उत्तर मध्य मुंबईत समीकरण पाहायचं झालं तर या मतदारसंघामध्ये एकूण वीस लाख मतदार आहेत. त्यात बौद्ध दलित मतदार हे चार लाख आहेत, मुस्लिम मतदार हे सहा लाख आहेत, ख्रिश्चन मतदार एक लाख आहेत. मराठी मतदारांपैकी बहुसंख्य शिवसेना ठाकरे गटाला मानणारे आहेत. महाविकास आघाडीच्या उमेदवार असलेल्या वर्षा गायकवाड या वीस वर्ष तिथं आमदार आहेत. वैद्यकीय उच्च तंत्र शिक्षण खात्याच्या तसेच महिला विकास खात्याचा मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले. त्या मानाने उज्ज्वल निकम हे राजकारणामध्ये पहिल्यांदाच उतरलेले आहेत. उत्तर भारतीय मतं जरी त्यांच्या बाजूने असली तरी त्यांचा म्हणावा तसा प्रभाव या मतदारसंघामध्ये दिसणार नाही. हे सगळं असताना उज्ज्वल निकमांचं नाव चर्चेत येणं तसं कठीणच. आता याचा फायदा पक्षाला आणि महायुतीला कितपत मिळतो हे निकालानंतर स्पष्ट होईलच. पण सध्या तरी निकमांच्या या उमेदवारीचा फायदा मात्र शेलारांना झाला आणि त्यांनी टाकलेला हा डाव मात्र जिंकला. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.